हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की डिलिव्हरी झाल्यानंतरनं पहिलं बाळ असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तुम्हाला मिळणार आहेत सरकारकडून काही पैसे. तर ते कशा प्रकारे दिले जातात तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही आहे मातृवंदना योजना, ज्यामार्फत तुम्हाला हे पैसे मिळतात. तर हे कुठे अप्लाय करायचं किंवा कशा प्रकारे तुम्हाला हे पैसे मिळतात हे आज बघूयात आपण. पहिल्यांदा तर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळच्या आशा सेविका, अंगणवाडी, अंगणवाडी म्हणजे जी मराठी मीडियमची गव्हर्नमेंट अंगणवाडी आहे, तिथे इंग्लिश मॅडममध्ये नाव नोंदणी केली जात नाही, तर तुम्ही गव्हर्नमेंट असणारी अंगणवाडी आणि तुमच्या जवळच असणारं सरकारी हॉस्पिटल किंवा सरकारी पी एस सी असेल, सब सेंटर असेल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावाची नोंदणी करायची आहे. आशा सेविका काय करतात तर त्यांच्याजवळ त्या ज्यावेळेस तुम्ही नाव नोंदणी करता त्यानंतर त्या रेग्युलरली तुमच्या घरी येतात प्रत्येक महिन्याला, तुमचं वजन, उंची, त्याचबरोबर तुम्हाला आयर्न आणि कॅल्शियमच्या टॅबलेट दिलेल्या आहेत का किंवा जर संपल्या असतील तर त्या प्रोव्हाइड करतात, तुमची रेग्युलर व्हिजिट घेत असतात आणि तुमचे अपडेट जे काय आहेत ते त्यांच्या रेकॉर्डला मेंटेन ठेवत असतात. अंगणवाडी काय करते तर तुम्हाला पोषण आहार प्रोव्हाइड करते, तिथेही तुमची वजन उंची घेतली जाते प्रत्येक महिन्याला. कोणतं शिबिर असेल अंगणवाडीमध्ये तर ते सुद्धा ते तुम्हाला बोलवतात त्या ठिकाणी आणि तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातात. आणि सरकारी दवाखान्यामध्ये तुमचं नाव नोंदणी असणे गरजेचं असतं, कारण सरकारी दवाखान्यामध्ये भरपूर कॅम्पस असतात. जर समजा गरोदर मातांना बी पी, शुगर, थायरॉईडचे काही प्रॉब्लेम असेल तर त्याचे कॅम्पस घेतले जातात, शिबिरे घेतली जातात. त्याचबरोबर तुमच्या हेल्थ चेकअप केला जातो, विनाशुल्क हेल्थ हेल्थ चेकअप असतो हा, त्यामध्ये तुम्हाला कोणतंही शुल्क पेड करावं लागत नाही. वॅक्सिनेशन कशा प्रकारे असतं बाळाचं ते सांगितलं जातं. म्हणजे डिलिव्हरीच्या आधीचा काळ, प्रेग्नन्सीचा काळ आणि प्रेग्नन्सीनंतरचा काळ तुमचा कशा प्रकारे एकदम सुलभ आणि व्यवस्थित होईल याची माहिती तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून मिळत असते. त्यामुळे ह्या तीन ठिकाणी तुमचे नाव नोंदणी असणे खूपच गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत आपण की पैसे कसे दिले जातात ते आपण बघूयात. ज्यावेळेस तुमची नोंदणी आशा सेविका आणि अंगणवाडीमध्ये होते त्याच वेळेस तुम्हाला काय केलं जातं, मातृवंदनेसाठी तुमचं नाव घेतलं जातं. हा फॉर्मॅट फक्त अंगणवाडी आणि आशा सेविका या दोघींकडेच असतो. ज्यावेळेस तुमचं नाव नोंदणी करतात तुमच्या आशा सेविकांना आणि अंगणवाडीच्या मॅडमला तुम्ही विचारायचं की आम्ही डॉक्युमेंट्स वगैरे कधी द्यायचे, कारण ते स्वतःही सांगतात किंवा आपण स्वतःही त्यांना विचारलं तरी चालेल. त्यांना डॉक्युमेंट्स द्यावे लागतात. डॉक्युमेंट्समध्ये असतं तुमचं लग्नानंतरचं नाव आधार कार्डवरती लिहिलेलं असावं, तर ते आधार कार्ड, त्याला अटॅच असणारं पॅन कार्ड, तुमचा फोटो आणि उत्पन्नाचा दाखला, अशा तीन ते चार वस्तू तुम्हाला तुमच्या आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना प्रोव्हाइड करायच्या आहेत. यातच आता नवीन ॲड झालेलं आहे ते म्हणजे ई श्रम कार्ड. तर तुमचं ई श्रम कार्ड नसेल तर तुम्हाला ई श्रम कार्ड काढून घ्यावं लागेल. ई श्रम कार्डची सुद्धा एक प्रत तुम्हाला आशा सेविका आणि अंगणवाडी यांना द्यावे लागतात. तुमचा एक फोटो, पासपोर्ट साईज फोटो असतो तो प्रोव्हाइड करावा लागतो.
मग ह्या आशा सेविका आणि अंगणवाडीच्या मॅडम असतात, त्या काय करतात तर त्या मातृवंदना योजनेमध्ये तुमचं जे काही आहेत ते का डॉक्युमेंट्स, तुमची माहिती असेल, त्या सगळ्या गोष्टी त्या पोर्टलला भरतात आणि तो पोर्टल सबमिट करतात. हे पैसे आपल्याला कधी मिळतात? ज्यावेळेस तुमची डिलिव्हरी होते त्यावेळेस जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झालेली असेल तर तुम्हाला पाच ते सहा हजारापर्यंतचे पैसे भेटतात आणि जर तुमची सीझर असेल तर सात ते आठ हजार रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती येतात आणि तुम्हाला ते मिळतात. पण याची प्रॉपर माहिती तुम्ही आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना दिली पाहिजे. तुमचे डॉक्युमेंट सगळे कंप्लीट असतील, तुमचं नाव रजिस्टर असेल गव्हर्नमेंटला, तरच तुम्हाला हे पैसे मिळून जातात. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लागतं ते तुमचं बँक पासबुक, जे की राहिलं होतं मगाशी माझ्याकडून सांगायचं. बँक पासबुकची सुद्धा एक झेरा झेरॉक्स कॉपी तुम्हाला आशा सेविका आणि अंगणवाडीच्या मॅडमला द्यायची आहे, कारण त्याशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कसे येणार? आणि तुमचं अकाउंट जे आहे तुम्ही देणार आहात त्या अकाउंट आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. त्याचा मोबाईल नंबर वगैरे त्याला अटॅच असला पाहिजे, कारण त्याचे जे एस एम एस आहेत, मेसेज आहेत, मेल आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळेच तुम्हाला समजते की पैसे अकाउंटवरती आलेले आहेत की नाही. नॉर्मल असेल तर पाच ते सहा हजार रुपये आणि सीझर असेल तर सात ते आठ हजार रुपये तुम्हाला ते तुमच्या अकाउंटवरती येतच असतात. आता बघूयात बाकीचे राहिलेले पैसे कसे येतात. तर ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तुमच्या नावाची नोंदणी करता, तिथून तुम्ही तुमच्या प्रोव्हाइड करता सगळी ट्रीटमेंट घेता, सरकारी दवाखान्यामध्ये तुमचं नाव नोंदणी असणे गरजेचे आहे. कारण जर समजा तुमची डिलिव्हरी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला झाली, ज्या ठिकाणी तुम्ही नाव नोंदणी केलेली आहे त्या ठिकाणी जर तुमची डिलिव्हरी झाली, मग ती नॉर्मल असू द्यात किंवा सीझर असू द्यात, ज्यावेळेस तुमची डिलिव्हरी होते आणि तुम्हाला जर मुलगी झाली असेल तर तुम्हाला सरकार म्हणजेच त्या हॉस्पिटलमधून तुम्हाला पाच हजार रुपये कन्फर्ममध्ये मिळतात. त्यासाठी तुमची नोंदणी ही महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी असणे, तुमची गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नोंदणी असणे खूपच महत्त्वाचे आहे. तिथे तुम्ही नोंदणी केलेली असेल, तुमची जर डिलिव्हरी त्याच ठिकाणी झालेली असेल तर मुलगी झाली असेल तर ते पाच हजार रुपये तुम्हाला मिळतात. जर मुलगी असेल तर मातृवंदना योजनेचे नॉर्मल किंवा सीझरचे पैसे वेगळे आणि त्या हॉस्पिटलचे वेगळे, अशा प्रकारे दोन दोन प्रकारे तुम्हाला पैसे मिळतात. आणि मुलगा असेल तर मातृवंदनेचे मात्र कन्फर्ममध्ये तुम्हाला पैसे मिळून जातात. आजचा व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला याबद्दल माहीत होतं का हेही लिहून पाठवा. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जवळपास जर कोणती गरोदर माता वगैरे असेल तर ही माहिती त्यांना प्रोव्हाइड करा.